नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
महावीर जयंतीच्या दिवशी जेव्हा सकाळ शांत होती, मुलांना शाळेला सुट्टी होती आणि प्रत्येक घरात निवांतपणा होता, तेव्हा शौर्य ई एन टी हॉस्पिटल आणि क्लिनिकमध्ये धडकी भरवणारी एक घटना घडली. केवळ एका सात महिन्याच्या बाळानं चुकून केसांची क्लिप गिळली. हो, केसांची धातूची क्लिप. त्या बाळाच्या रडण्याचा आवाज, घाबरलेले नातेवाईक आणि हातात एक्स रे रिपोर्ट घेऊन हॉस्पिटलमध्ये धाव घेतलेले आईवडील, ही सगळी दृश्य काळजाला चटका लावणारी होती. हॉस्पिटलमध्ये फोन आल्यावर डॉक्टर अहिरे तात्काळ धाव घेतात. एक महिला डॉक्टर म्हणून त्यांनी अनेक केस हाताळल्या होत्या, पण एवढं लहान बाळ आणि एवढा गंभीर प्रसंग. त्यांनी एक्स रे पाहिला, त्यात स्पष्ट दिसत होतं की ओरोफॅरिनिक्समध्ये, म्हणजे घशाच्या खोल भागात एक विजातीय वस्तू म्हणजेच फॉरेन आर्टिकल अडकलं होतं. ती वस्तू खाली गेली असती तर बाळाची श्वासनलिका पूर्ण ब्लॉक होऊन काही क्षणातच जीव गमावण्याची वेळ आली असती. परिस्थिती अतिशय गंभीर होती आणि इथे वेळेकडे पाहायला कोणाच्याही हातात वेळ नव्हता. डॉक्टर अहिरे यांनी अतिशय संयमाने आणि जबाबदारीने पालकांना या प्रक्रियेची गंभीरता समजावून सांगितली. त्यांनी बाळाला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. त्यांच्या अनुभवाचं, कौशल्याचं आणि धैर्याचं अग्निपरीक्षण होतं. या थरारक क्षणांमध्ये त्यांनी ती धातूची केसाची क्लिप बाळाच्या घशातून यशस्वीरित्या बाहेर काढली. ती वस्तू हातात आल्यावर त्याही काही क्षण स्तब्ध झाल्या. इतकं छोटं बाळ, इतका मोठा धोका आणि केवळ एका निष्काळजीपणामुळे घडलेली दुर्घटना. आज महावीर जयंतीच्या दिवशी हे सत्कर्म माझ्या हातून घडल्याचं समाधान आहे, पण बाळाच्या डोळ्यात भीती आणि आईवडिलांच्या चेहऱ्यावरचे अश्रू पाहून मन हेलावलं, असं भावनिक शब्दात डॉक्टर अहिरे यांनी सांगितलं.
ही घटना केवळ वैद्यकीय चमत्कार नाही, तर प्रत्येक पालकासाठी एक जिवंत इशारा आहे. घरात पडलेल्या केसाच्या क्लिप्स, बटणं, नाणी, छोटे खेळणे या सगळ्या वस्तू आपल्या लहानग्यांच्या जीवावर बेतू शकतात. आज वेळेवर डॉक्टर मिळाले, तितकं कौशल्य आणि अनुभव त्यांच्या हातात होता, पण उद्या? पालकांनो, काळजी घ्या, कारण अपघात हा क्षणाचा असतो, पण पश्चाताप आयुष्यभर टिकतो. आपल्या मुलांच्या भोवतालचं जग सुरक्षित ठेवा. त्यांच्या प्रत्येक श्वासामागे आपली जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी आपण टाळू शकत नाही आणि टाळूही नये. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.